दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर जिल्हा वुशू असोसिएशन व अमृतवाहिनी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय वुशू शालेय स्पर्धा घेण्यात आल्या. सदर स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील खेळाडूंच्या संघाने प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. त्यामध्ये शिवतेज वाघचौरे, चौधरी कुणाल, बागुल केतन, पावरा कृष्णा, गावित मच्छिंद्र, जगताप मोहन, नितीन चौधरी, चौधरी राज आणि रामकुमार बुट्टे यांचा समावेश आहे. या 9 खेळाडूंनी घवघवीत असं यश मिळवत आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाचं नाव या क्षेत्रामध्ये उंचावलंय. या सर्व खेळाडूंना सद्गुरू परमपूज्य आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सर्व विश्वस्त, क्रीडा व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, प्राचार्य माणिक जाधव सर व सर्व प्राचार्य यांनी या संघाचं कौतुक करत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच या सर्व विद्यार्थ्यांना प्रणील ठोंबरे, यश गायकवाड, अमित गुंजाळ यांचं मार्गदर्शन लाभलंय. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.